सांगली मिरज रस्त्यावरील कृपामाई रुग्णालयाजवळील रेल्वे पूल तसेच रेल्वे विभागांशी संबंधित अन्य सर्व समस्यांचे तातडीने निराकरण करा त्यासाठी केंद्रीय अर्थसंकल्पापूर्वी सविस्तर आराखडा सादर करावा असे निर्देश कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी आज येथे दिले आहेत केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्यासोबतच्या बैठकीत दिलेल्या निर्देश दिले होते रेल्वेच्या विभागीय अधिकाऱ्यांनी आज मिरज येथे भेट देऊन पाहणी केली आणि समस्यांची माहिती घेतली नंतर झालेल्या बैठकीत खाडे हे बोलत होते काही रेल्वे समस्या होत्या रेल्वे समस्या बायपास करत असताना किंवा काय करत असताना त्यांनी गेट बंद केल्यानंतर काही समस्या वाढल्या गेल्या काही ठिकाणी रेल्वे ट्रॅक जातात त्यामुळं ट्रॅक गेल्यामुळं आपल्याला तिथं ट्रॉफिक पाटा पडल्यानंतर ट्रॉफिक जाम व्हायचं त्यासाठी रेल्वे ब्रिजची आपण मागणी केली होती त्यासाठी परवादेशी पुण्यामध्ये दानवे साहेब केंद्रीय मंत्री यांच्याबरोबर बैठक झाली सगळे अधिकारी उपलब्ध होते त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना सगळं ब्रीफ केलं त्या ब्रीफबद्दल त्यांनी अधिकारी जिल्ह्याला पाठवले आज आपल्या कल्ट ऑफिसला त्या जिल्हा अधिकारी जिल्ह्याचे जे रेल्वेचे अधिकारी आहेत त्यांच्यावर बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये त्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन दिले त्यांना आपले अधिकारी जोडून दिले पिळूचे अधिकारी असतील किंवा नगरपालिकेचे अधिकारी असतील असे लेखक जोडून दिले आणि हे प्रकरण ताबडतो काही रिएस्टिमेट असेल काही सुखसोई करायची असतील काय करायचे असतील एक हप्त्याच्या मृत्यूमध्ये आपण ते करावं आणि काय प्रस्ताव ताबडतो दिल्लीचं जे व्हायच्या अगोदर हे मंजुरीला पाठवावे त्यांना आम्ही अशी विनंती केलेली आहे त्यामुळं आता ज्या लोकांचे काही ठिकाणी हात सध्या गेट बंद केलं प्रॉब्लेम तिथं लोकांना झाला काही ठिकाणी काय झाले की परिस्थिती असेल की तिथं सगळं रेल्वे गेली पण तिथं लोकांना जायला रस्ता नाही आहे तर अशा ठिकाणी आपण गेट चालू करावीत परमिशन घ्यावं आणि जोपर्यंत तिथं ब्रिज बनत नाही तोपर्यंत गेट चालून त्या लोकांना सुविधा द्यावी असे आम्ही आदेश केलेले आहेत त्यापैकी ते करतो म्हणले आम्ही त्या पद्धतीनं लोकांना सुविधा तयार होईल आणि रेल्वेचे प्रश्न चार पाच प्रश्न होते आता बेडक आरग बेडकचा जो ट्रॅक गेला आहे त्या ट्रॅकवरचा ब्रिज होता त्याचं चाळीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत ते चाळीस कोटीचे मंडळा रेल्वे मंडळाकडे पैसे घे प्रस्ताव गेले आहेत निश्चित दानिसाहेब म्हणले की केंद्रीय मंत्री म्हणले की मी जिल्हा गेल्या गेल्या मंडळाला सांगून ते पैसे आपण मंजूर करून तिसकी मंजूर करून ते रेल्वे पूल आपण करू जसा घाटाला जाणारा पोस घाटाला जाणारा पूल आपण जो बांधला त्या पत्तीचा पूल तिथंही होईल त्यामुळे लोकांना जाणं येणं सुविधा ही सोपी झालेल्या दृष्टिकोनातून प्रयत्न चाललेले आहेत